आयडेनच्या बागेत तुमचे स्वागत आहे. तुम्हाला माहिती का, प्रत्येक दिवशी मनात अनेक आवाजांबरोबर संघर्ष करावा लागतो. सर्वांमध्ये एक नकारात्मक आवाज, एक सकारात्मक आवाज आणि घडत आहे त्यानुसार विविध आवाज आहेत. आपण यावर कसे तोंड देतो? घडते त्यावर आपण कसे तोंड देतो? आपला मार्गदर्शक कोण आहे जो आपल्याला यामध्ये मार्गदर्शन करेल? आपण निराकरण कसे शोधू शकतो? आपण काय विचार करत आहोत? आधार आपल्या आत आणि आपल्यासाठी असावा लागतो, कारण आपल्या संघर्षांचे उत्तर दुसऱ्या कोणाकडे नाही. आपल्या स्वतःच्या प्रश्नाचे उत्तर देणारे फक्त आपणच आहोत. जर आपण इतर लोक काय विचार करत आहेत हे पाहण्यात आणि समजण्यात व्यस्त असू, तर आपण आतल्या शांततेचा शोध कसा लावू? महत्त्वाचे म्हणजे आपल्या स्वतःच्या उत्तरांचा शोध घेण्यासाठी साधने असणे. हेच आपण तुम्हाला देण्याची आशा करत आहोत. लोकांना त्यांच्या सत्यांचा समजण्यासाठी प्रक्रियेला सोपे करणे इतके जटिल आहे की तुम्हाला जटिलतेच्या पलीकडे जाऊन साधेपणाकडे पोहोचावे लागते. आणि जे आम्हाला समजले ते म्हणजे हे अमूल्य आहे. म्हणून याला कोणतीही किंमत जोडली जाऊ शकत नाही. याला खूप मूल्य आहे. त्यानंतर आम्ही विचार केला की लोकांना हे त्यांच्या स्वतःच्या भाषेत, त्यांच्या स्वतःच्या संदर्भात समजून घेण्याची आवश्यकता आहे. म्हणूनच आम्ही जगभरात दूतांना घेण्याचा निर्णय घेतला. आपल्या स्वतःच्या भाषेत गार्डनमध्ये प्रवेशच्या सहा मॉड्यूल्सचे चित्रित करणे. त्यानंतर एक कला प्रदर्शन होईल जिथे लोक हे सर्वांसाठी एक खुला आमंत्रण आहे की ते त्यांच्या कलाकृती जीवनाच्या द्वंद्वांबद्दलच्या प्रदर्शनात जोडू शकतात. सफर चालू आहे आणि ती एक सुंदर सफर होणार आहे.